शर्मिला ठाकरे म्हणतात, उद्धव ठाकरे भावाचे नाही झाले, त्यावेळी माझा नवरा एकटा होता. आज तुम्ही एकटे पडले. त्यावेळी पक्ष राज ठाकरेंना सोडावा लागला. आज उद्धव ठाकरे पक्ष आणि चिन्हासाठी लाचार झाले. सगळी वेळेची किमया. जे कर्म करतो त्याचे रिटर्न व्याजासहित इथेच मिळतं. हेवे दावे सोडा. आज दोघे भाऊ एक झाले तर शिंदे, फडणवीस इतकंच काय, पवार सुद्धा या भावांच्या नादी लागू शकणार नाही. इतिहास सांगतो, भाऊ सोबत असेल तर जग जिंकता येतं, पण तोच भाऊ विरोधात असेल तर जग विरोधात जातं. सध्याच्या राजकारणाच्या घडामोडींमध्ये शर्मिला ठाकरे सुद्धा ऍक्टिव्ह झाल्यात. राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी काही वक्तव्य केले, जे वक्तव्य आपल्या नवऱ्याप्रती झालेल्या अन्यायाला धरून जर बघितलं तर योग्यच आहे असं सुद्धा एक मत बनतं. पण खरा जर विचार केला तर या सगळ्या घडामोडींमध्ये जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जर कधी एक झाले, राजकारणासाठी जरी एक झाले किंवा रक्ताचं नातं म्हणून सुद्धा एक झाले, जे घडतंय ते जर सोडून दिलं आणि दोघांनी एकीचा हात पुढे केला तर एकनाथ शिंदे असो, देवेंद्र फडणवीस असो किंवा मग शरद पवार असो, कोणीही असलं तरी सहजासहजी ठाकरे किंवा ठाकरे यांच्या शिवसेनेला धक्का लावण्याचा प्रयत्न करणार नाही. मनसेच्या वतीने विक्रोळी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात शर्मिला ठाकरे यांनी हजेरी लावली होती. या प्रसंगी कार्यक्रमात बोलताना शर्मिला ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंवरती जोरदार हल्लाबोल केला. एक वर्तुळ पूर्ण झालंय. ज्या माणसामुळे शिवसेनेच्या दिग्गज नेत्यांना बाहेर पडावं लागलं, आज त्याच माणसाच्या हातून पक्ष सुटलाय असा टोला त्यांनी लगावलाय. त्यामुळे आता शर्मिला ठाकरे यांच्या वक्तव्यावर शिवसेना ठाकरे गट काय प्रतिक्रिया देतो हे पाहणं गरजेचं आहे. शर्मिला ठाकरे हे विसरून गेलेत, उद्धव ठाकरे सुद्धा आपलाच माणूस आहे. आज आपल्यांनीच आपल्याच लोकांना जर साथ नाही दिली तर जग हसू करण्यासाठी तयारच आहे. तुम्ही दोघेही एक व्हा. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबत जे केलं तेच जर तुम्ही उद्धव ठाकरेंसोबत होताना पाहून जर हसत असाल तर त्यांच्यात आणि तुमच्यात तसाही कुठला फरक उरणार नाही. आज उद्धव ठाकरेंच्या पक्षाची जी दशा आहे तीच मनसेची सुद्धा आहे. त्यामुळे दोन्ही भावांना आता पुन्हा एकदा रनरेट वाढवण्यासाठी दोन पावलं मागं येण्याची गरज आहे, तेव्हाच लांबची उडी बसू शकते. आत्ताच्या घडीला झालंय असं, राज ठाकरे असो किंवा उद्धव ठाकरे असो, दोघेही ज्यांच्या त्यांच्या अडून बसलेले आहेत. आतापर्यंत इतिहास सांगतोय की जर आपला भाऊ आपल्या सोबत असेल तर जगातली कुठलीही लढाई जिंकता येते, पण जर भाऊच आपल्या विरोधात असेल तर शेवटी रामासारख्या व्यक्तीला सुद्धा रावणाचं काहीच करता आलं नसतं, जर बिभीषणाने रावणाची साथ दिली असती. त्यामुळे आत्ताच्या घडीला एकंदरीत जर बघितलं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जर एकत्र येत आहेत तर मात्र राज्याच्या राजकारणाची दिशा आणि दशा दोन्हीही बदलू शकते. उद्धव ठाकरेंना त्यांच्या पक्ष आणि चिन्हासाठी लढायची सुद्धा गरज नाही. आज राज ठाकरे त्यांचं वेगळं पक्ष आणि चिन्ह घेऊन आलेत. उद्धव ठाकरेंवरती नेहमीच आरोप झालेला आहे की बापाच्याच सगळ्या प्रॉपर्टीवरती मालकी हक्क यांनी लावलेला आहे आणि त्यामुळेच आता तोही डाग पुसून टाका. शिवसेना पक्ष आणि चिन्ह सोडून द्या. नव्या उमेदीने दोघेही एकत्र येऊन नवीन पक्ष आणि चिन्ह स्थापन करा आणि महाराष्ट्रामध्ये एक वेगळा पायंडा पाडून द्या, अशी एकमुखी मागणी उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांची सुद्धा आहे आणि राज ठाकरेंच्या मनसैनिकांची सुद्धा. याबाबत जन जनार्दन म्हणून तुम्हाला काय वाटतंय? हे दोन भाऊ जर एकत्र आले तर राज्याच्या राजकारणाची दशा आणि दिशा बदलू शकते का? कमेंट करा. आणि यांनी एकत्र यायला हवं का, याबाबतही कमेंट करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.